नमस्कार. हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हाट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हाट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. राज्यात मागील काही दिवसांपासून पाऊस आणि उष्णतेच्या लाटेचा अनुभव वेगवेगळ्या भागांना येत आहे. मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पावसांनाही मागील सात दिवसांपासून हजेरी लावली आहे. हवामान विभागाने आज आणि उद्या काही भागात गारपीट, पाऊस आणि उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला. हवामान विभागाने आज रायगड, ठाणे, पालघर आणि मुंबई, नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला. तर पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, नगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा अंदाज दिला. तर जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असाही अंदाज दिला. उद्या रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय. तर नाशिक, धुळे, नंदुरबार, नांदेड, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तर सोलापूर, धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव जिल्ह्यात हलक्या पावसाच्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.